नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा व मध्यवर्ती बँक सातारा यामध्ये लिपिक आणि शिपाई या पदाची भरती निघालेली होती. जर तुम्ही यासाठी अर्ज भरलेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. dcc bank satara या ठिकाणी लिपिक आणि शिपाईची भरती निघालेली होती. तर दोन्ही पदा मिळून एकूण 323 जागेची भरती होते. तर मित्रांनो, जर तुम्ही यासाठी अर्ज भरलेला असेल तर जे विद्यार्थी आता पात्र झालेले आहे त्यांची यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर तुमची ऑनलाईन एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि या एक्झामसाठी जे विद्यार्थी पात्र झालेले त्यांची संपूर्ण यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत की लिपिकसाठी आणि शिपाईसाठी एकूण किती विद्यार्थी पात्र करण्यात आलेले आहेत. तर बघा, ही जी साईट दिलेली आहे या साईटवर तुम्हाला संपूर्ण यादी मिळून जाईल. किंवा आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला दोन्ही यादी या ठिकाणी दिल्या जाणार आहे. ठीक आहे, त्याची अंतिम तारीख होती 21 ऑगस्ट, 12 ऑगस्टला ही जाहिरात आलेली होती. अजून याचा एक्झाम दिनांक जाहीर व्हायचा आहे. पदभरती अंतिम पात्र उमेदवाराची यादी. तर जे विद्यार्थी आता एक्झामसाठी पात्र झालेले आहे त्यांची दोन्ही यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. पहिली यादी आहे लिपिकची आणि दुसरी यादी आहे कनिष्ठ शिपाई म्हणजे शिपाई या पदाची. तर बघा, क्लिक here जे म्हटलेलं आहे यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. लिपिकसाठी भरला तर यावर क्लिक करायचं आणि शिपाईसाठी अर्ज भरला तर यावर क्लिक करायचं. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी शिपाईची यादी पाहू अगोदर. यावर क्लिक केल्यानंतर ही यादी जी आहे आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड झालेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमचं ॲप्लिकेशन ID आहे, नंतर तुमचं नाव, तुमच्या वडिलाचं नाव, तुमचं आडनाव, जेंडर आणि अप्लाइड पोस्ट म्हणजे तुम्ही कोणत्या पोस्टसाठी अर्ज भरलेला आहे. तर ठीक आहे, तर संपूर्ण यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. 54100 हा शेवटचा ID क्रमांक आहे. तुमचा ID क्रमांक या ठिकाणी चेक करायचा. ID क्रमांक, तुमचं नाव या लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला आता एक्झाम द्यावी लागेल. तर या ठिकाणी काही विद्यार्थी अपात्र पण करण्यात आलेले आहे. तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. 53392 ते 53394 म्हणजे या ठिकाणी एक विद्यार्थी अपात्र केलेला आहे. म्हणजे बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी अपात्र पण झालेले आहे. तुम्हाला हे संपूर्ण यादी व्यवस्थित चेक करावं लागेल. तर नंतरची यादी आहे लिपिकची. तर लिपिकवर या ठिकाणी क्लिक करायचं, क्लिक here म्हटलेलं आहे, यावर क्लिक करायचं. PDF तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. PDF मोठी असल्यामुळे डाउनलोड होण्यासाठी थोडा वेळ लागतो, थोडा वेट करायचा. तर बघा मित्रांनो, लिपिकची या ठिकाणी यादी डाउनलोड झालेली आहे. ॲप्लिकेशन ID, तुमचं नाव, तुमच्या वडिलाचं नाव, तुमचं आडनाव, जेंडर आणि अप्लाइड पोस्ट. ठीक आहे मित्रांनो, तर संपूर्ण यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. तर 669 पेजची PDF आहे. तर 100% तुमचं नाव या ठिकाणी असेलच, पण काही विद्यार्थी या ठिकाणी अपात्र पण करण्यात आलेले आहे, कारण तुम्ही या ठिकाणी आकडा चेक करू शकता.
54,080 डायरेक्ट त्यानंतर 54,085 आलेला आहे नंबर. म्हणून या ठिकाणी काही विद्यार्थी, बरेचसे विद्यार्थी अपात्र पण केलेले आहे. तर तुम्हाला आपलं नाव या ठिकाणी सर्च करावं लागेल. तुमचं नाव यामध्ये असेल तर तुम्ही एक्झामसाठी हे पात्र झालेले हे लक्षात ठेवायचं. तर मित्रांनो, ह्या जे यादी आहे ह्या तुमच्या एक्झामसाठी जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्यांच्यासाठी लावण्यात आलेले आहे. याचा अर्थ असा की लवकरच तुमचा एक्झाम दिनांक या ठिकाणी जाहीर होण्याची शक्यता आहे. तर याबाबतचा SMS तुम्हाला मोबाईलवर येऊन जाईल. तर लक्षात ठेवायचं, मी जी वेबसाईट सांगितलेली आहे त्या साईटवरून तुम्ही दोन्ही याद्या या डाउनलोड करू शकता आणि त्या साईटवर तुमची एक्झाम केव्हा होणार आहे त्याचा दिनांक पण या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.